वंचित बहुजन आघाडीच्या जिल्हाध्यक्षाची पोलिसात तक्रार. फेसबुकवर व्हायरल पोस्टसंबंधी वंचित बहुजन आघाडीच्या जिल्हाध्यक्षांची पोलिसात तक्रार केली आहे व संबंधितावर गुन्हे दाखल करण्याकरता निवडणूक विभाग तसेच पोलीस विभागात वंचित बहुजन आघाडीच्या जिल्हाध्यक्ष, उपाध्यक्ष यांनी पोलीस स्टेशन दर्यापूर येथे तक्रार दाखल केली आहे व पोस्ट व्हायरल करणाऱ्या व्यक्तीवर कठोर कार्यवाही व्हावी याकरिता निवेदन दिले आहे. VARHAD MAZA NEWSकरिता रवी नवलकर, दर्यापूर.
भाऊ, कशा संदर्भात अ, निवेदन दिलं आहे आपण पोलीस स्टेशनला आता?
आम्ही पोलीस स्टेशनला, मी जिल्हा प्रमुख संजय चोरपगार, वंचित बहुजन आघाडी अमरावती. आम्ही निवेदन दिलं नाही, इथं तक्रार केलेली आहे. बाळासाहेब आंबेडकर यांच्या नावाची खोटी पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. त्या पोस्टमध्ये बाळासाहेबांनी असं म्हटलं आहे की बा बी जे पीला मतदान करा. साहेबांनी अशी पोस्टच केली नाही, त्यामुळं कोण्यातरी खोडसरपणा करून अज्ञात व्यक्तींनी ती पोस्ट व्हायरल केली आहे. त्या अज्ञात व्यक्तीच्या विरोधात आम्ही दर्यापूर पोलीस स्टेशनला अमरावती जिल्ह्यामध्ये तक्रार दाखल केली आहे. तशीच तक्रार आम्ही निवडणूक आयोगाकडे आणि जिल्हाधिकाऱ्याकडे सुद्धा दाखल करणार आहोत. एक तक्रार आम्ही पोलीस स्टेशनला आता दिलेली आहे. त्या तक्रारीमध्ये आम्ही लिहिलेलं आहे की ज्या कोणी तक अशी पो अशी पोस्ट टाकली आहे, त्या पोस्ट टाकण्याचा उद्देशच तो आहे. आता आमचा स संशय असा आहे की हे जे खानावळ आहे, काँग्रेस आहे, राष्ट्रवादी आहे, शिवसेना आहे, या लोकांनीच ही पोस्ट जाणून बुजून साहेबांच्या नावावर टाकलेली आहे, जेणेकरून आमच्या उमेदवाराला मतं कमी भेटतील किंवा आमचा उमेदवार निवडून येणार नाही किंवा आमच्या निवडणुकीत बाधा पडेल किंवा लोकांचं मनोबल ख खचेल. लोकांना किंवा मतदाराला मिसगाईड करण्यासाठी किंवा संभ्रमात टाकण्यासाठी ही पोस्ट दिली आहे. त्या विरोधात आम्ही दर्यापूर पोलीस स्टेशनला तशा प्रकारची तक्रार दिलेली आहे आणि आता जिल्हाधिकारी कार्यालय आणि निवडणूक अधिकारी कार्यालयाकडे आम्ही जात आहोत. आमच्याकडे दोन्ही तक्रारी तयार आहेत असं आम्ही या ठिकाणी सांगत आहोत मीडियाला.
सांग.
मी वंचित बहुजन आघाडीचा जिल्हा उपाध्य उपाध्यक्ष आणि धनगर समाज संघर्ष समितीचे जिल्हाध्यक्ष या नात्यानं काल जे मीडियावर जे बाबा बाळासाहेब आंबेडकर यांची पोस्ट या सर्व लोकांनी, म्हणजे जे विरोधक आहेत, याच्यामागचं कारण एक आहे, कारण छोटे मोठे जे समाज आहेत, धनगर समाज आहे, इतर छोटे मोठे जे समाज आहेत, सर्व स्वतःहून वंचित आघाडीच्या पाठीशी उभे राहण्यासाठी स्वतःहून तयार झालेली मंडळी आहे. आणि हेच नेमकं कारण या विरोधकांना खटकत आहे, कारण त्यामुळं हे अशा खोट्या पोस्ट करून मतदान बहुजन समाजाला मिसगाईड करण्याचं काम हे लोक विरोधी पक्ष करत आहे. त्यांच्या पायाखालची वाळू सरकत आहे आणि त्यामुळे जाणून बुजून मतदाराला संभ्रमात कसं पडल आणि याच्याचसाठी यांचा हा कठीण डाव आहे आणि कदाचित जनता हे खपून घेणार नाही आणि आमचा उमेदवार तेवढ्या ताकदनं निवडून येणार आहे आणि हेच या विरोधी पक्षाला आता खटकत आहे. छोटे छोटे जे समाजात लहान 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 जे समाजात स्वतःहून समर्थन देत आहेत उमेदवाराला, वंचित आघाडीला, आणि बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वावर लोकांचा विश्वास आहे. एवढंच मी या जनतेला सांगू शकतो की अशा खोट्या प्रचार अजून भरपूर होणार आहेत. अजून तुम्हाला खोटे आश्वासनं, खोटं त्या याच्यावर मेसेज पाठवले जातील की आणि जनता याला बळी पडू नये एवढीच मी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
मेसेज.